MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Maregaon तालुक्यात रोजगार हमी योजनेतील रस्त्याची तोडफोड, शेतकऱ्याचे मोठे नुकसान. मारेगाव तालुक्यातील मौजा चिंचाळा येथे रोजगार हमी योजनेतून बांधण्यात आलेल्या रस्त्याची एका गावकऱ्याने जेसीबीच्या सहाय्याने तोडफोड करून रस्त्यामधून नाली काढल्याचा प्रकार समोर आला आहे. या नालीमुळे शेजारच्या शेतात पाणी शिरून शेतीचे मोठे नुकसान झाल्याची तक्रार संबंधित शेतकऱ्यांनी केली आहे. लक्ष्मण गणपत राजगडकर यांनी गटविकास अधिकारी, तहसीलदार मारेगाव व पोलीस स्टेशन मारेगाव यांच्याकडे दिलेल्या लेखी निवेदनात म्हटले आहे की मौजा चिंचाळा येथील त्यांच्या सर्वे क्रमांक 139 या शेतालगत रोजगार हमी योजनेतून उत्तर दक्षिण दिशेने रस्ता बांधण्यात आला होता. या रस्त्यावरून दोन्ही बाजूंनी पाण्याचा नैसर्गिक प्रवाह सुरळीत होत होता. तथापि पिंटू राजगडकर यांनी आपले शेत 200 मीटर अंतरावर असतानाही मुद्दाम वैमनस्यातून रस्त्याच्या मधोमध जेसीबीने नाली काढून पाण्याचा प्रवाह अर्जदाराच्या शेतात वळवला. यामुळे शेतात पाणी साचून शेतीचे मोठे नुकसान झाले आहे, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या प्रकारामुळे शेतातील पिकांचे नुकसान झाले असून आर्थिक फटका बसला आहे. या संदर्भात दोषींवर त्वरित कार्यवाही करावी, तसेच झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी व रस्त्यावरील नाल्याचा प्रवाह पुन्हा पूर्ववत सुरळीत व्हावा, अशी मागणी श्री राजगडकर यांनी केली आहे.
काय झालं काका?
काय नाही, मी नाही स्वतः पाहिलं, पण ते गायकी लोक सांगत आहे जेसीबीनं खड्डा खोदून आडवा रोड करून यायच्या शेतात पाणी घातलं म्हणून.
पाणी घातलेलं आहे.
हा.
पांदन रस्ता आहे का ते?
पांदन शिव रस्ता आहे, रोड बनलेला आहे, आता नवीन बनलेला आहे.
त्याला फोडण्यात आलं.
त्याला फोडून टाकला अजिबात आणि पाणी याच्या शेतात घातलेलं आहे.
अजिबात.
तुमचं नाव काय आहे?
माझा भास्कर भोयर आहे.
कुठले आहे तुम्ही?
चिंचाळा. माझे शेत.
दुधकडे मी इथं शेत करत आहोत. ते पिंटू राजगडना आडवा रोड फोडून पुरं शेतात पाणी घातलं. एवढी मोठी नालीच पडली. माझ्या नाली मला नुकसान झालं.
कोण फोडलं आहे म्हणलं?
पिंटू राजगडकर.
कुठं जाणार रस्ता होता तो?
तो जंगलात जाणार होता.
हो का?
ते रोडचं काम पहिले बनवला ऑलरेडी, तोच रोड उकतून त्यानं नाली काढली.
पाणी काढलं.
आता त्याचं नुकसान कोणाकोणाला होत आहे?
नुकसान सर्व आता आंबाले याचं शेत आहे आणि माझं माल आहे, नुकसान माझीच आहे.
आता तुमची मागणी काय आहे?
मागणी काय आता फक्त रोड दुरुस्त करून द्या. आता मागणी काय तर देणारच नाही ना.
त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, रोड दुरुस्त करून पाहिजे. हे सुद्धा हे स्वतः टोकलं त्या दिवशी.
याला परमिशन दिलं कोणी? काका सांगा बरं त्याच्या संदर्भात.
हे.